आई बाबा.
म्हणून ती महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता.
बर.
चला या आनंदाने.
आणि त्या तुळजाभवानी मातेला सुद्धा गोंधळाला आमंत्रण द्यायचं ते कसं?
कसं?
आय राजा उधे एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
राहू दे.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. हे अंबाबाई ग, अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला, अंबा ग, तुझा संबळ वाजला. हे आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. हे अंबाबाई ग, अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
ओ अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
हे मांडीला मंडपदारी आई केला थाट माट.
केला थाट माट आई केला थाट माट.
मांडीला मंडपदारी आई केला थाट माट.
केला थाट माट आई केला थाट माट.
काळोखांधाराची आई असली जरी रात,
असली जरी रात आई असली जरी रात.
ज्योतीचा प्रकाश कसा झाला लखलखाट.
झाला लखलखाट आई झाला लखलखाट.
हे लागली आस आई तुझा लळा लागला, हो लागली आस आई तुझा लळा लागला. हे अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
गाजू लागला महिमाईचा स्वर्गी पातळाला,
ए स्वर्गे पातळाला, ए स्वर्गे पातळाला,
गाजू लागला महिमाईचा स्वर्गी पातळाला.
ओ स्वर्गे पातळाला, ए स्वर्गे पातळाला,
आन संबळाचा नाद घुमला तिन्ही गताळाला,
ए तिने गताळाला, ए तिने गताळाला,
संबळाचा नाद घुमला तिन्ही गताळाला.
ए तिने गताळाला, ए तिने गताळाला,
पावणे हा सोळा कशी चंद्र लाजला, पावणे हा सोळा कशी चंद्र लाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
ए अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
हो.
आई माऊली कोण आहेत तुम्ही? तुमच्या नावाची गर्जना द्या आनंदाने, आनंदाने गर्जना द्या आई माऊली, आनंदाने गर्जना करा आई माऊली. कोण आहेत तुम्ही? त्या नावाची गर्जना करा. बोल माऊली बोल.
आनंदाने जोरात गर्जना करा. कोण आहे तुम्ही ते कळायला पाहिजे सगळ्यांना. कोण बोल आई तुळजा भवानी माते की. आई भवानीची गर्जना केली. आपण तुळजापूरला गेलो, तिथे देवीचा अभिषेक केला, काल भैरवनाथाचाही अभिषेक केला तिथे. आई, हा केलेला कार्य तुझा आनंदाचा आहे का? आनंद आहे ना? आई माऊली, तुम्ही कोण आहे? तुमच्याही नावाची गर्जना द्या. द्या माऊली तुमच्या नावाची गर्जना. बोल आई जीवदानी माते की. आई, मी प्रत्येकाला विचारणार आहे, हा कैला केलेला कार्य आपला आनंदाचा आहे का? आई, आनंद आहे ना तुम्हाला? एक वर्ष उशीर झाला आई, का तर आपल्याकडे त्याचा प्रकार झाला होता, तर त्याचा आजारी असल्यामुळे आपल्याला एक वर्ष थोडा उशीर झाला तुमच्या या कार्यक्रमाला. पण तुम्ही आनंदी आहेत ना? आनंदी आहे ना? हा घ्या तुमचा लेना आणि घाटावर टाकत जरा साध्यानी बाई आठवा गाणं खेळू दे जरा.
साजनी बहिणी आठवा काणा काणा खेळतो. साजनी बहिणी आठवा काणा आणि काणा खेळतो आणि गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साजनी बहिणी आठवा काणा काणा खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साजनी बहिणी आठवा काणा काणा खेळतो, साजनी बहिणी आठवा काणा काणा खेळतो आणि गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साजनी बहिणी आठवा काणा काणा.